समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस शहरात 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर रोजी आयोजित होणाऱ्या बहुप्रतीक्षित राज्यस्तरीय यशवंत कृषी प्रदर्शन 2025च्या प्रचाराला बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी अत्यंत उत्साही वातावरणात आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली आहे. तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या शुभ हस्ते भव्य कृषी महोत्सवाचे ॲडव्हर्टायझिंग स्काय बलून पलूसच्या आकाशात यशस्वीपणे सोडण्यात आले. प्रदर्शनाच्या मुख्यस्थळी गुंडादाजी लॉन, कराड तासगाव रोड, पलूस येथे आयोजित या छोटेखानी समारंभास पलूस पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, पशुसंवर्धन विभागाचे तालुका प्रमुख डॉक्टर संजय पवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर कदम यांची प्रमुख उपस्थिती होती, ज्यामुळे प्रदर्शनाच्या तयारीला प्रशासकीय पाठबळ मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्काय बलून सोडल्याने या कामाला नवी ऊर्जा मिळाली आहे. हा बलून दूरवरून सर्वांना प्रदर्शनाच्या भव्यतेची जाणीव करून देईल असा विश्वास आयोजकांनी यावेळी व्यक्त केला. तहसीलदार दीप्ती रिठे यांनी आयोजकांचे कौतुक केले. 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत होणाऱ्या प्रदर्शनामुळे कृषी क्षेत्राला निश्चितच नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी प्रदर्शनादरम्यान आवश्यक सुरक्षा आणि शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन दिले. यावेळी पशुसंवर्धन विभागाचे तालुका प्रमुख डॉक्टर संजय पवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर कदम तसेच प्रगतशील शेतकरी रवी पाटील आणि प्रशांत पाटील उपस्थित होते. त्यांनी आयोजकांचे विशेष कौतुक केले. पलूस तालुका ओबीसी संघटनेचे अध्यक्ष महेश सुतार यांनीही प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल शुभेच्छा दिल्या. आयोजकांनी या स्काय बलूनमुळे तालुक्यात प्रदर्शनाची माहिती अधिक प्रभावीपणे पोहोचेल अशी आशा व्यक्त केली आहे. यावेळी संजय शिंदे, हैबती कदम, उल्हास पाटील, अशोक माने, अर्जुन भांडगे, विष्णुपंत कदम, विलास गायकवाड, अनिल पाटील, विजय परबत, कृष्णा ढोबळे, नीरज तिवारी, अक्रम लांडगे, तुषार सूर्यवंशी, अभिजित कौलगे, शुभम निकम, सत्यजित पिसाळ, सुयोग पाटील, सौमेत परीट, सागर मासाळ, अभिजित सावंत व आयोजन समितीचे सदस्य आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.